हे दोघेही त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांच्यासोबत त्या दोघांच्याही सोबत त्यांच्या पत्नी होत्या आणि एक जगदाळेंची मुलगी होती. त्या तिघी ज्या आहेत त्या सुरक्षित आहेत ना. एकूणच देशावरती झालेला हल्ला आहे. या दहशतवादी हल्ल्याने पुन्हा एकदा या देशामध्ये जे काही जम्मू असेल, काश्मीर असेल, इथलं जे काही वातावरण एकदम चांगलं सुरू होतं, पर्यटन वाढलं होतं, लोकं खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जात होती आणि हेच कुठंतरी मला असं वाटतं की देश विघातक शक्तींनी हेच हेरलं आणि एक दुर्दैवी असा एक हल्ला या देशावरती झाला आहे. पुण्यातील दोन कुटुंब त्या ठिकाणी फिरायला गेली होती. त्याच्यामध्ये एक संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे म्हणून हे दोघेही त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांच्यासोबत त्या दोघांच्याही सोबत त्यांच्या पत्नी होत्या आणि एक जगदाळेंची मुलगी होती. त्या तिघी ज्या आहेत त्या सुरक्षित आहेत. मी सातत्यानं त्यांच्या मुलीशी संपर्कात सुद्धा आहे आणि आता त्या दोघांवरती उपचार सुरू आहेत असं सांगितलं जातं आहे. तर ते नेमकं कुठे त्यांना शिफ्ट केलं आहे, ते आत्ता त्यांची स्थिती काय ही थोडीशी माहिती आपल्याला मिळेल. पण ह्या तिघी जणी आहेत ह्या त्या निश्चितपणे सुखरूप आहेत आणि ताबडतोब लवकर आता त्यांना मदत कशी होईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. अनेक कुटुंब किंवा अनेक लोक महाराष्ट्रातून, पुण्यातून आत्ताही आपण पाहिलं जम्मू काश्मीरला फिरायला गेलेले आहेत मागच्या काही दिवसापासून. त्यामुळे त्यांच्याही सातत्यानं आता काही लोकांचे फोन्स येत आहेत, तेही काही घाबरलेले आहेत. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर महाराष्ट्रात आणण्यासाठी म्हणून, पुण्यात आणण्यासाठी म्हणून मग कुठलीही व्यवस्था असेल, रेल्वेची असेल, विमानाची असेल, त्यासाठी तिथल्या जी काही प्रशासन आहे त्याच्याशी आम्ही संपर्कात आहोतच. मला असं वाटतं की इतका मोठा हल्ला हा बऱ्याच वर्षानंतर आपण पाहतोय. देशाच्या एकात्मतेवरती, देशाच्या मला असं वाटतं की या सगळ्या याच्यावरती जो हल्ला आहे निश्चितपणे अत्यंत गंभीर स्वरूपाची दखल माननीय पंतप्रधानांनी घेतली आहे. गृहमंत्री त्या ठिकाणी आता पोचले सुद्धा असतील आणि मला असं वाटतं की प्रशासन राष्ट्रीय स्तरावरती आता ही सगळी यंत्रणा निश्चितपणे कामाला लागली.
हा हल्ला झाल्यानंतर महाराष्ट्रातून तिकडे जाणारे पर्यटक किंवा तिथून जाणारी वाहतूक आहे ती थांबवली जाणार आहे का?
काय
खास करून हवाई उड्डाण जे आहे तिकडे जाणार आहे.
नाही, आता हा मी मागणी तसं देशावरचा हल्ला आहे, त्यामुळे देशातल्या सगळ्या व्यवस्था आता कामाला लागल्या. मग ती कुठलीही असू दे, मग ती दळणवळणाची असू देत, ती सुरक्षेची असू देत, तिथल्या लोकांना काही बाकी इतर सुविधा देण्याची असू, त्यामुळे सगळ्या व्यवस्था आता कामाला लागलेल्या आहेत. युद्ध पातळीवरती सगळेजण काम करतात.
दुसरं म्हणजे जो हल्ला झालेला आहे, ज्यावेळेस त्या दहशतवाद्यांनी तिथं त्या नागरिकांना टार्गेट केलं, त्यांना गुडघ्यावर बसवलं आणि तिथं त्यांनी एवढं सुद्धा म्हटलं की तुम्ही मोदींचं गुणगान गाताय, तुम्ही त्यांना डोक्यावर बसवलेलं आहे. त्यानंतर त्यांनी हा हल्ला केलेला आहे.
नाव
एक क्रूर पद्धतीने नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून.
विचारून हल्ला झालेला आहे, धर्म विचारून.
नाही, म्हणूनच ही धर्मांध शक्ती जी आहे, ज्या पद्धतीनं इतक्या वाईट पद्धतीनं ज्या पद्धतीनं हा हल्ला झाला आहे, मला असं वाटतं की हे कदापि सहन केलं जाणार नाही आणि याच्यातलं कोणालाही सोडलं जाणार नाही, हे पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं आहे. मला असं वाटतं की थोडंसं आता याच्यावरती वेळ काय नेमकं आहे, सत्य परिस्थिती आहे ती समोर येईलच आपल्याला.
अण्णा, तुमचं अमित शहाशी काय बोलणं झालंय का?
नाही, मी आपली लोकं जी अडकली आहेत त्यांच्या संपर्कात आहे, ज्या कुटुंबावरती हल्ला झाला त्यांच्या नातेवाईकांच्या संपर्कात आहे. शेवटी देशाची व्यवस्था ही त्या स्तरावरती चालू आहे. माझी काही व्यक्तिगत काही बोलणं नाही, पण मला गृहमंत्री तिथे पोहोचलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. आज पंतप्रधान स्वतः ह्या सगळ्या विषयात त्याच्यातमध्ये स्वतः कडक पद्धतीनं त्यांनी इशारा दिला आहे, तेही बोलतायत. मला असं वाटतं की मला महाराष्ट्र म्हणून आणि पुणे म्हणून जी माझी लोकं अडकली आहेत मी त्याच्यासाठी काम करतोय.
अण्णा, जनतेमध्ये मोठा रोष निर्माण झाला आहे आणि पाकिस्तानला कुठे धडा शिकवण्याची मागणी होते.
याच्या मागे जे कोणी असेल त्याला कदापि सोडलं जाणार नाही, मी तुम्हाला सांगतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.